हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सर्वांना शुभ सकाळ. आज आहे रक्षाबंधन. तर माझ्या सर्व बंधू भगिनींना, भाऊ आणि बहिणींना रक्षाबंधन सणाच्या खूप साऱ्या मंगलमय अशा शुभेच्छा. तर कसा चालू आहे तुमचा रक्षाबंधनचा सण? तर माझी पण सुरुवात झालेली आहे सकाळची, आता आवरले, पण अजून माझं फिक्सच नाही आहे की कुणीकडे नेमकं जायचं आहे, माहेरी जायचं आहे की बहिणीच्या गावी जायचं आहे. तर भाचीकडे पण जायचं आहे अर्णव अथर्वला घेऊन, तीसुद्धा त्यांना राखी बांधते. तर आधी तिच्याकडे जाणार आहे आणि त्यानंतर मग आमचं फिक्स फायनल झाल्यानंतर मग मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं सांगेन. तर कुठे जातोय काय नक्की कंटिन्यू बघा आणि कसा आमचासुद्धा रक्षाबंधनचा सण सेलिब्रेट होतो ते सुद्धा बघूया. तर आता सध्या बघायला गेलं तर आपले श्रावण महिना आणि सण चालू झालेत. तर आता आपला जवळ गौरी गणपतीचा सण येतोय. तर सर्व महिलांना नटाय थटायची खूप आवड असते, तशीच मला अशी काहीशी आहे. तर गौरी गणपतीसाठी मी ना काहीतरी एक प्रोडक्ट मीशोवरून मागवलं होतं, तर ते पार्सल मला आज रिसीव्ह झाले. तर थोडं ओपनिंग केलेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते आणि त्याची क्वालिटी मी नाही बघितलं, पण मिस्टरांनी ते ओपन करून बघितले. तर चला तुम्हालासुद्धा दाखवते. तर हे आहे ते पार्सल. मी पण आज फर्स्ट टाईम आत्ता बघते, कारण हे ओपन करून बघितलेले, मी बाहेर धुणं भांडी वगैरे करत होते. तर याची प्राईज वगैरे मी सांगेनच तुम्हाला. तर सगळ्यात आधी तुम्ही बघू शकताय, हा आहे चोकर, हा आहे चोकर. तर असा काहीसा लुक येणार आहे. आणि त्यानंतर हा असा लॉंगमध्ये आहे. तर काठपदर साडीवर वगैरे खूप छान लुक येईल, त्या दिवशी मी दाखवणारच आहे तुम्हाला. तर याचीसुद्धा क्वालिटी बघू शकताय, खूप छान आहे. जसा मी बघितला होता तसंच आलेलं आहे पार्सल, याच्यामध्ये काही नाही. आणि त्याच्यानंतर हे कानातले सुद्धा आलेले आहेत.
तर कानातले झुमके तुम्ही बघू शकताय. तर खूप छान लुक येईल काठपदर साडीवर, तर त्यासाठी मी घेतलेला आहे. तर ज्यावेळेस आपले गौरी गणपती येणार त्यावेळेस ज्यावेळी मी लुक करेन तेव्हा मी तुम्हाला दाखवेनच. तर कशी वाटली खरेदी सांगा. तर मेशोवर हे फक्त मला 300 रुपयाला भेटलेले आहे. हे 2 सेट 300 रुपयाला भेटलेले आहे. तर तुम्हाला सुद्धा हवं असेल तर तुम्ही सुद्धा शॉपिंग करा, नक्कीच करू शकता. खूप छान प्रोडक्ट आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर इथं बघू शकताय माझी आज देवपूजा झाली आहे. आज आपली पौर्णिमा, तर मस्त अशी देवपूजा केली, दिवाबत्ती वगैरे झालाय, धूप वगैरे लावलेला आहे, कापूर पण लावला होता. तर प्रसन्न असं वाटतंय.
सो फ्रेंड्स, मी निघलेली आहे घरातून. घरातून येताना काही व्हिडिओ केला नाही, घाई गडबडीत आलो. तर आम्ही रेडी झालेलो आहोत. आता गेल्यानंतर तिथं लुक दाखवते. तर आता हे इथं घेत आहेत, कळंब्यामध्ये आहे आम्ही. तर हे घेत आहेत मोबाईलला कव्हर. तर दीदीला मोबाईल द्यायचा आहे, म्हणजे जुना आहे, तर तो रिपेरी करून घेतला आहे, तर त्याला कव्हर नाही म्हणून कव्हर घेत आहेत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, फायनली मी आलेले आहे दीदीच्या गावी. तर आमचं फायनल झालं डिसिजन की लहान भाऊ जो आहे तो दीदीकडेच आला होता आणि आम्हाला यायला खूप वेळ झाला, 2 वाजले होते.
गेलं होती.
आणि आल्यानंतर मग लगेचच पटकन पहिला रक्षाबंधन करून घेतला आणि त्यानंतर मग आमची जेवणं वगैरे जे काही होती ती झाली. कारण श्रीला सुद्धा पुढं जायचं होतं रिटर्न, कारण त्याचासुद्धा गाडा वगैरे आहे, स्वतःचा बिझनेस, त्यामुळे ते सुद्धा संध्याकाळी 5 नंतर ओपन करावं लागतं. म्हणून मग तो पण रक्षाबंधन केला, आम्ही सगळी एकत्र जेवलो आणि त्यानंतर तो गेला. त्यानंतर मी आमचं रक्षाबंधन झाल्यानंतर मानलेला भाऊ आहे दीदीच्या गावामध्ये, तर त्यांच्या घरी गेलो. तिथला काही व्हिडिओ घेतला नाही. तिथंसुद्धा रक्षाबंधन झालं, त्या दादांनासुद्धा भाऊंना राखी बांधली आणि तिथून मग आम्ही 5 वाजता जे निघालो दीदीच्या गावातून ते आम्हाला घरी यायला बरोबर 9 वाजले. कारण येता येता परत भाचीकडे सुद्धा जायचं होतं, कारण अर्णव अथर्वचं सुद्धा रक्षाबंधन बाकी होतं. तर रिया तिला त्यांना त्या दोघांना राखी बांधते. तर तिच्यासुद्धा घरी आदित्यसुद्धा आला होता, म्हणजेच भाचा, म्हणजे रियाचा मावस भाऊ, मावशीचा मुलगा.
तर ही तिघं भावंड मिळून तिघा भावंडामध्ये रिया एकटीच, त्यामुळे मग तिथं तिच्या घरी रक्षाबंधन केलं. तर तिच्या घराचा सुद्धा मी होम टूर थोडासा दिलेला आहे, तर तो सुद्धा बघा. तर इथे श्रीने दोघींच्यासाठी साड्या आणलेल्या होत्या, तर तो दिलेला आहे आम्हाला गिफ्ट म्हणून, तर बघू शकताय. तर श्रीला ओवाळून झाल्यानंतर मी भाऊजींना सुद्धा ओवाळून घेतलं, कारण दरवर्षी जसं दीदीचं लग्न झालेलं आहे, दोन भावांबरोबरच हा तिसरा भाऊ म्हणून भाऊजींची सुद्धा मी रक्षाबंधन भाऊबीज आम्ही सेलिब्रेट करतो. तर माहेरीसुद्धा मी लग्नाच्या आधी त्यांना राखी वगैरे बांधायची, भाऊबीजेला ओवाळायची. तर असंच कंटिन्यू चालू आहे. तर हे दीदीचे मिस्टर म्हणजेच भाऊजी. तर गौरी, तेजू, दुर्वा हे असतात हॉस्टेलला, तर त्यांनासुद्धा रक्षाबंधनाची 2 दिवस सुट्टी होती, त्यामुळे त्यासुद्धा आलेल्या होत्या. त्यांच्याशी सुद्धा भेटणं झालं. त्यांचा मामासुद्धा आला होता त्यांना भेटण्यासाठी. म्हणून मग आम्ही एकत्र ठरवले की दीदीच्या गावाकडेच रक्षाबंधन करायचं. तर एक भाऊ आला, एक भाऊ आला नाही रक्षाबंधनला, तर तो नंतर सेलिब्रेशन करणार आहे, त्याची काहीतरी कारणं आहेत. त्यानंतर मग दीदीने यांनासुद्धा ओवाळून घेऊन राखी बांधली, कारण जसं माझं लग्न झालंय तसं मी तिच्या मिस्टरांना म्हणजे भाऊजींना राखी बांधते, तसंच ती सुद्धा यांना भाऊ मानून राखी बांधते, भाऊबीजेला ओवाळते. असं काहीसं आमचं एकत्र सेलिब्रेशन दरवर्षी असतं. माहेरी असतं, कधी इकडे असतं, कधी माझ्याकडे सुद्धा एक एक वर्ष असतं. तर ह्या वर्षी आता तिच्याकडे ठरलं, असू द्या, नेक्स्ट टाइम बघूया भाऊबीज माहेरी होईल किंवा मग माझ्या घरी होईल, त्यावेळेस सुद्धा सेलिब्रेशन करूच. तर इथे बघायला गेलं तर तेजू, दुर्वा आणि गौरी या तिघींना सुद्धा रक्षाबंधन म्हणजे ती दिदीच्या जावेचा मुलं आहेत दोघं, तर एकाला ओवाळलं, एक जण गेला होता गावी, त्यामुळे मग ह्या सुद्धा तिघीजणी अर्णवला, अथर्वला ओवाळतात, राखी बांधतात. तर म्हटलं सगळ्यांचं एकाच ठिकाणी रक्षाबंधन होऊन जाईल आणि म्हणून मग आम्ही शेवटी एकाच ठिकाणी जमायचं म्हणजे निर्णय घेतला. तर आधी चालू होतं की माहेरी जायचं आणि त्याच्यानंतर मग परत असं झालं की श्री डायरेक्ट दिदीच्या घरी आला. तर दीदीसुद्धा मला बोलली की तू डायरेक्ट आता इकडेच ये, तो पण आलेला आहे. सो मग आम्ही तिकडेच गेलो. म्हणून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं नाही की कुठे जाते कुठे नाही. तर असं काहीसं झालं. तर आता इथे गौरी, तेजू, दुर्वा या तिघींनी सुद्धा अर्णवला राखी बांधून घेतल्या, ओवाळल्या, औक्षण वगैरे झालं. त्यानंतर अथर्वला सुद्धा पुढं राखी वगैरे बांधली, पण अथर्व काय बसता बसत नव्हता एका जागी, कारण त्याची किरकिर चालूच होती. त्याला अशी जास्त अजून नाही सवय, त्याच्यामुळे त्याची किरकिर ही चालूच होती. तर आता रक्षाबंधन कसं सेलिब्रेशन झालं तुम्ही तर आता पाहतच असाल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कसा वाटतोय व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
झाली की आता दीदी, बारकी दीदी बांधाल्या, राखी बांधाल्या. वर बघ, बाबा
सो फ्रेंड्स, फायनली आम्ही आलेलो आहोत दिदीच्या इकडे. तर आता रक्षाबंधन वगैरे झालं, येता येता गजरा घेतला. आता आम्ही जेवण करतोय. तर दिदीने स्वयंपाक आम्ही यायच्या आधीच तयार केला. तर काय काय केले तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकता, पनीरची भाजी केली आहे, इथं आमटी आहे, कुकरमध्ये भात, त्याच्यानंतर इथं पापड तळलेत आणि चपात्या. तर आता आले आम्ही भाचीकडे रक्षाबंधनसाठी. तर चला आता अर्णव आणि अथर्वला अजून राखी बांधायची. सो फायनली आलेलो आहोत भाचीच्या घरी. तर आता आम्ही तर रक्षाबंधन करू आणि त्यानंतर मग आमच्या घरी जाऊ रिटर्न. तर तुम्हाला थोडक्यात घर दाखवते तिचे कसं काय आहे. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर असं काहीसं आहे एंट्रन्स, हा आहे बाहेरचा हॉल. त्यानंतर इथे एक रूम आहे आणि इथं आहे किचन. तर तिची आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि ते आहे देवघर. तर असं काहीसं आहे तिचं 1 BHK.
गाठ.
इकडं बघा.
सो फ्रेंड्स, फायनली आम्ही तिच्या घरी आलो होतो. तुम्हाला तर होम टूर दिली, कसं वाटतंय सांगा. सध्या ती भाड्याच्या घरामध्ये राहते, तिच्या स्वतःचं घराचं बांधकाम चालू आहे. तर ते सुद्धा पूर्ण झाल्यानंतर तिचं स्वतःचं घरसुद्धा मी त्याचीसुद्धा होम टूर देईन आणि माझ्यासुद्धा घराची एक दिवस मी होम टूर देईन. जर बघायची असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर माझ्या घराची एक दिवस नक्की मी होम टूर देईन. तर बघू शकताय इथं चालू होतं अर्णवचं रक्षाबंधन झालं आणि त्यानंतर अथर्वाला सुद्धा राखी तिने बांधून घेतली, ओवाळणी वगैरे चालू होती. तर आता काही गिफ्ट त्यांच्यासाठी घेतलं नाही, फक्त आरतीचं ताट मोकळं ठेवायचं नाही म्हणून दक्षिणा तेवढी दिली. कारण आता तिला पुढे गौरी गणपतीच्या सणामध्ये किंवा मग दिवाळीला भाऊबीजेला सगळ्यांना एकत्रच गिफ्ट घेतो. तर इथे त्या दोघांचं झाल्यानंतर रियाचा मावस भाऊ म्हणजे मावशीचा मुलगा, तर त्यालासुद्धा तिने ओवाळून घेतलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चलो बाय बाय.